पानगावमध्ये बऱ्याच अ, वेळेस आपल्याला पाहिलं असेल की दुधाच्या भावाबद्दल बऱ्याच वेळेस चर्चा करण्यात आली. आपण स्वतः दूध डेअरी होते, आपण दूध डेअरी पाहिली असेल. अ, आता काय भाव चालतंय सांगताय का जरा?
तीन पाच आठ पाच सत्तावीस रुपये आणि पहिला होता तेहतीस रुपये.
बर. बर.
त्यामुळे आता दुधाचे दर कमी झाले तर दुधाचे दर वाढले पाहिजेत, ही शेतकऱ्यांची मागणी आहे.
नाही, शेतकऱ्याची मागणी आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी हे देखील सांगितलं की पेंडीचा भाव जास्त असतो आणि दुधाचा भाव कमी असतो. तर ही जी त्यांची गोची होती ह्याला कुठंतरी अ, वाचा फोडण्यासाठी दुधाला भाव पाहिजे असं प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
वाढला पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याचं मत.
काका, तुम्ही तुम्ही आज दूध घातलेलं आहे, किती लिटर दूध घालता आणि कसं अ, कसं नियोजन आहे तुमचं दुधाचं?
सत्तावीस रुपये.
बर, अ, किती गाय आहे तुमच्याकडे?
चार गाई आहेत.
बर, परवडतंय का सत्तावीस रुपये दुधाला भाव?
नाही परवडत, नाही परवडत,
बर, तरी पण चालू आहे तुमचं.
तरी पण चालू आहे. पस्तीस रुपये दर मिळाला पाहिजे.
किती किती भाव पाहिजे म्हणजे तुम्हाला असं वाटतं की माझ्या दुधाला एवढा भाव पाहिजे असं तुम्हाला किती वाटतंय?
पस्तीस रुपये.
पस्तीस ते चाळीस रुपयाचा भाव पाहिजे असं वाटतंय.
चाळीस रुपये पाहिजे भाव.
तुम्ही मूळ शेतकरी का दुसरा काय जोडधंदा आहे तुम्हाला? शेतकरी आणि दुधाचं बघताय तुम्ही.
दुधाचा भाव.
कसं आहे माहिती आहे का सर, आता सध्याला दुधा दुधाचे भाव कमी आहेत व पशु खाद्य अ, व्यतिरिक्त दुसरं म्हटलं तर वैरण अ, म्हणजे कडबा ह्याचे भाव तीस ते पस्तीस रुपयाला पिंड आहे. त्या मानाने दुधाला भाव नाही. जसं श हे तर आता कसं झालंय, शेतकऱ्याला आजचे दिन नाहीत, पुढाऱ्याला आजचे दिन आलेले आहेत. त्याच्यामुळे असा विषय आहे, शेत पुढाऱ्यापेक्षा शेतकऱ्याला आजचे दिन आलं तर मग हा कृषीप्रधान देश वाटतो. आता कृषीप्रधान देश वाटत नाही, आता गो- देश गोत्यात वाटतोय आणि पुढारी प्लस मध्ये वाटतोय. प्लस म्हणजे
म्हणजे जे की अ, गायीसाठी किंवा अ, म्हशीसाठी जे लागणारं संगोपन आहे ते तुम्हाला महागात पडतंय. जसं की कडब्याची पेंडी असू देत, त्यांना लागणारा अ, अ, पेंड असू देत किंवा जे काही त्यांचं खाद्य आहे ते ते महाग आहे आणि त्या त्यापासून मिळणारं उत्पन्न म्हणजे की तुम्ही दूध काढताय तर ते तुम्ही त्या मानाने तुम्हाला कमी वाटतंय.
खूपच कमी आहे सर,
तर तुम्हाला असं काय वाटतं की अ, किती भाव पाहिजे तुम्हाला असं वाटतं की मला ते परवडेल असं वाटतंय?
खूपच कमी आहे. साधारणतः म्हशी म्हशीचा दर पन्नास रुपये पाहिजे आणि सत्तर रुपये म्हशीचा आणि गायचा जे आहे ते पंचेचाळीस ते चाळीसच्या आसपास पाहिजे, तरच अं, शेतकऱ्यांना पडतळ खाते द्यात.
सत्तर.
कारण आता सध्या महागाई खूप वाढलेली आहे सर. तुम्हाला सांगतो, हे एकवीस रुपये पेन्सिल सध्या पुरत नाही.
सो- सोयाबीनला भाव पहिला सात हजार रुपये होता, आता चार हजार दोनशे रुपये सुद्धा भाव देत नाही. तर सोयाबीनला एकरी खर्च पस्तीस हजार रुपये, तर ते पस्तीस हजाराची सोयाबीनचा मालाचे पैसे एकरात होत नाहीत. सात हजार रुपये भाव दिला तर सहा हजार सात हजार आम्हाला परवडतंय. खताचा भाव त्यांचा दोनशे रुपये, पन्नास किलोचं पोत पहिले सात सातशे आठशे नऊशे मिळत, आता अठराशे एकोणीसशे रुपयाला त्यांनी केलंय.
तर पुन्हा ज्वारीला भाव पहिला सहा साडेपाच सहा हजार रुपये होता, आता अठराशे पासून तेवीसशे चोवीसशे रुपयाच्या पंचवीसशे पुढे भाव देत नाही. ते काय परवडतं शेतकऱ्याला? कांद्याला एकरी पन्नास हजार रुपये खर्च आहे आणि कांदा भाव आता चालूला आहे म्हणून काय झालं, आता चालला मग तीन हजार चार हजार बेचाळीस आहे एक्केचाळीस आहे, पण पुन्हा दोन हजार दोनशे तीनशे चारशे देते ते. हे जर कायमस्वरूपी भाव राहिला तर शेतकऱ्याला आम्हाला परवडते.
हमी भावाचा विषय आहे, तुम्हाला हमी भाव पाहिजे त्याला, म्हणजे कधी कमी होतो कधी जास्त होतो, मग ते
हा, कमी जर कमी करते ते. आता सुरुवातीला फक्त देते चार दोन लोकांना गावते, पुन्हा भाव गवत नाही, पुन्हा दोनशे तीनशे चारशे हजार बाराशेच करते. तर कायमस्वरूपी चार हजार तीन हजार अडीच हजार जर कांद्याला भाव राहिला तर शेतकऱ्याला पर परतळ खाते.
तसंच आपल्या बरोबर पानगाव मधील बागायत शेतात शेतकरी आहेत. आपण अं, बागा संदर्भात काय प्रॉब्लेम येतात किंवा कशा संदर्भात शेती केली जाते या पानगावमध्ये, हे देखील आपण विचारणा करणार आहोत. आपलं सर्वप्रथम नाव सांगा आणि आपण बागायतदार आहे तर कशा प्रकारे शेती करता, काय सांगता येईल?
माझं नाव गणेश गाडे. आपली एक दोन एकर बाग आहे द्राक्ष. आता एक पाच वर्ष झालं मी बाग करतोय. एक दहा रुपयाचं सुद्धा आउटपुट नाही त्या बागेमध्ये. आणि बागाची औषधं जर बघितली तर दोन हजार तीन हजाराच्या खाली एक फवारणी नाही. चाळीस दिवस सुरानं फवारणी करावी लागते. एकरी दोन लाख रुपये खर्च येतोय. आणि बागाचं जे आपल्याला उत्पन्न येतोय ते अडीच लाख रुपये येते. म्हणजे इतकं कष्ट करून पाच लाखाचा ब्लोअर, दहा लाखाचा ट्रॅक्टर, त्याला एवढं मोठं दोन तीन गडी, मग पन्नास हजार रुपयात आपलं भागत नाही ना. मग त्यासाठी सरकारनं बी त्याला काहीतरी अनुदान दिलं पाहिजे बागासाठी सेपरेट. सरकारकडून एवढी अपेक्षा आहे आपल्याला.